हॅलो, नमस्कार. Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. टिफिन सिरीज आपण बघत आहोत. तर 30 दिवसांचे वेगवेगळे 30 प्रकारचे टिफिन आपण झटपट होणारे आणि लहान मुलांच्या आवडीचे टिफिन आपण बघत आहोत. तर मस्त असा टिफिन नंबर 5 झटकीपट होणारी पनीर भुर्जी आणि चपाती बनवलेली आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर इथे मी ना कढई घेतलेली आहे. आपण अगोदर भुर्जी बनवून घेऊयात पनीरची. कढईमध्ये ना 2 पळी तेल टाकूयात. त्याच्यामध्ये आता बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आणि कांदा छान असा आहे ना आपण परतून घेऊयात. कांदा छान असा एकसारखा हलवत राहायचा म्हणजे छान कांदा आपला भाजतो. आता त्याच्यामध्ये ना कढीपत्ता टाकूयात आणि छान असं हे अगदी गुलाबी कलर होईपर्यंत आपल्याला छान असा कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा छान असा भाजलेला आहे, पाहू शकता. आता त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकायचा. छान असा टोमॅटोही एकजीव करून घेऊयात. आता टोमॅटो भाजताना ना त्याच्यामध्ये मीठ टाकायचं म्हणजे पटकन टोमॅटो आपला छान असा भाजला जातो. चवीनुसार मीठ टाकलेले. छान असं आपण हे भाजून घेऊयात. आता इथे मी आहे ना अर्धा पाव पनीर घेतलेला आहे, पाहू शकता. आणि हे पनीर आहे ना आपलं असं कुस्करून घेऊयात हाताने. अगदी बारीकही नाही करायचं आणि अगदी जाडही नाही ठेवायचं. ह्या पद्धतीने ना कुस्करून घेऊयात. मस्त अशी आपली झटपट पनीरची भुर्जी होते. हे बघा, ह्या पद्धतीने पनीर कुस्करून झालंय. इकडे कांदा आणि टोमॅटोही छान असा भाजलेला आहे, पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण सुके मसाले टाकूयात. हळद, धना पावडर, गरम मसाला, जिरा पावडर, घरी आपली साठवणीची जी कांदा लसूण मसाला असतो तो टाकूयात आणि छान असं हे 1 मिनिटभर आहे ना परतून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये आपण कुस्करून घेतलेलं आहे ना पनीर टाकूयात. बघू शकता जास्त जाडही ठेवलेलं नाही आणि जास्त बारीक पण केलेलं नाही आहे. छान असं आपण हे परतून घेऊयात. बघू शकता मस्त असं हे परतून घेतलेलं आहे. गॅस बारीक ठेवायचा आणि त्याच्यावरती आता झाकून ठेवून ना एक 3-4 मिनिटाची ना वाफ काढून घेऊयात. बघूयात आपण 3-4 मिनिट आहेत ना झालेले आहेत. पाहूयात, पाहू शकता मस्त असं आहे ना तेल सुटेपर्यंत छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
पाहू शकता, पुन्हा व्यवस्थित मिक्स करूयात आणि पुन्हा एक 2-3 मिनिटाची ना वाफ काढून घेऊयात. पाहू शकता, भुर्जी आपली आहे ना तयार झालेली आहे. आता त्याच्यावरती आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूयात आणि पुन्हा एक जीव करून घेऊयात. मस्त असं मिक्स करूयात. तर तयार झालेली आहे आपली पनीरची भुर्जी. पाहू शकता, झटकीपट आणि काहीतरी वेगळं छान अशी भुर्जी झालेली आहे. आता आपण चपाती बनवणार आहे. तर इथे मी गव्हाचं पीठ आहे ना अगोदरच मळून ठेवलेलं आहे. आता जेवढी चपाती बनवायची तेवढा उंडा करून घ्यायचा आणि सुकं पीठ लावून छान असं लाटायचं. थोडंसं लाटून झालं की त्याला आतमधून आहे ना तेल लावायचं. मस्त अशी मऊ लुसलुशीत घडीची चपाती बनवणार आहे आपण. तेल लावायचं, घडी करायची, पुन्हा तेल लावायचं आणि ह्या हाताने असं आहे ना थोडंसं असं गोल करून घ्यायचं, सुकं पीठ घ्यायचं आणि छान अशी चपाती आपल्याला आहे ना लाटून घ्यायची आहे. चपाती लाटताना अगदी हलक्या हाताने लाटायची. बघू शकता, मस्त अशी अलटी पलटी करून दोन्ही साईडून छान पातळ अशी चपाती आपली लाटून घ्यायची. मस्त अशी टम्म आणि लुसलुशीत होते. हे बघा, चपाती छान अशी आपली ना लाटून झालेली आहे. आता इकडे तवाही गरम करायला ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झाला आहे. आता त्याच्यावरती थोडंसं तेल टाकूयात आणि आता आपण लाटून घेतलेली ना चपाती टाकणार आहे. 2 मिनिट झालं की चपाती पलटी करून घेऊयात. पाहू शकता, पुन्हा आपण पलटी करून घेऊयात आणि छान अशी अलटी पलटी करून आहे ना दोन्ही साईडून चपाती आपण आहे ना छान अशी भाजून घेणार आहे. तेल लावायचं आणि मस्त अशी भाजून घ्यायची. पाहू शकता, मस्त अशी टम्म फुगलेली मऊ लुसलुशीत चपाती आपल्या येत नाही तर ह्याच पद्धतीने करणार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मी टिफिन सिरीज चालू केलेली आहे, तर नक्की तुम्हाला आवडले तर मला नक्की सांगा. पाहू शकता, मस्त अशा टम्म फुगलेल्या चपात्या आणि पनीरची भुर्जी तयार आहे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.